मी तुका काहीतरी चार गोष्टी सांगतोय भल्याची, आणि ती ते घेऊन पळात तर हडे थडे. थांब थांब. हा, मोज कितके हत ते मोज. कसे इकूचे येव पण विचार कर. हा बघ, सारखे बघ, नीट बघ. जमतात मा उचलूक का बोलवया कोणाक तरी उचलूक? हा, तो खराब हा, तेका बाजूक टाक. खराब लोकांका देऊ नको, नाही तर आमका मार मार मारतीत खरी. खराब आंबे दिले म्हणून चादर घालून आणखीन मारतीत दोघांके. हा, तो बरोबर. बरे बरे शोध त्याच्यातले आणि तेच इकू होय. तो नाही, तो खराब झालेला, त्याच्यात बोटी घालू नको. अशी आंब्यात बोटी घालणत नाही, बरा नसता ता, वाईट काम असता.